थोडंसं त्यांच्या स्मरणशक्तीमध्ये थोडीशी काहीतरी गडबड आहे, कारण ते एकाच भाषणामध्ये दुहेरी बोलतात. कारण सुरुवातीला ते काय म्हणाले की हॉटेल वगैरे जे आहे ते भुजबळांनी जाळले. हा मुद्दा त्यांच्यासमोर येणं स्वाभाविक आहे. आता मी तर काल सांगितलं की बा व्यायांना पण द्या, व्यायाच्या व्यायांना पण द्या, त्यांच्या व्यायांना द्या, पण आज तो मुद्दा जो आहे त्यांनी जाहीर सभेत घेतलाच नाही. काय कळत नाही काय झालं मला कळलं. आणि दुसरं म्हणजे असं की थोडंसं त्यांच्या स्मरणशक्तीमध्ये थोडीशी काहीतरी गडबड आहे, कारण ते एकाच भाषणामध्ये दुहेरी बोलतात. कारण सुरुवातीला ते काय म्हणाले की हॉटेल वगैरे जे आहे ते भुजबळांनी जाळले किंवा भुजबळांच्या माणसांनी जाळले. म्हणजे प्रकाश सोळंकेवर पण हल्ला भुजबळांनी केला, जयदत्त क्षीरसागरवर हल्ला भुजबळांनी केला, त्या संदीप क्षीरसागरचं जे राष्ट्रवादीचं ऑफिस ते भुजबळांनी जाळलं, शिक्षण संस्था जयदत्त त्यांची पण भुजबळांनी जाळलं आणि हॉटेल पण, सगळं भुजबळांनी जाळलं. आणि म्हणे मराठ्यांना उगीच तुम्ही डाग लावला, म्हणजे जाळलं आम्ही जाळलं. त्याच्यात अगोदर सुरुवातीला ते म्हणाले की सरकारी अधिकाऱ्यांनीच जाळलं, असं सुरुवातीचं त्यांचं स्टेटमेंट आहे. त्याच्यानंतर ते भुजबळ आजच्या मीटिंगमध्ये ते म्हणाले की मराठ्यांना उगीच तुम्ही डाग लावता आणि हे भुजबळांनी जाळलं. पण थोड्या वेळाने नंतर ते म्हणतात की मराठ्यांच्या वाटायला जाऊ नका, हा नाहीतर बीडला काय होतं ते लक्षात ठेवा. म्हणजे परत बीड तुम्हीच केलं हे सिद्ध झालं ना. मराठ्यांच्या वाट्याला जर गेलात तर बीडला काय होतं बीडला ते लक्षात ठेवा. याचा अर्थ तुम्ही इनडायरेक्टली कबूलच केलेलं आहे की तुमच्या लोकांनी ते जे केलेलं आहे. त्याच्यामुळे त्यांनी थोडंसं जे आहे मला असं वाटतं की काय म्हणतात ते अनुलोम विलोम प्राणायाम अमुक तमुक ध्यानधारणा करून विसरणार एकाच भाषणामध्ये दोन्ही बाजूने उलटसुलट त्यांचं भाष्य येणार नाही याची काळजी त्यांनी घ्यायला पाहिजे. एक मित्र म्हणून सल्ला देतो, ते मला मित्र म्हणणार नाहीत, मानतही नाही, कारण खूप ते सारखं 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 तुला बघतो तुला बघतो तुला बघतो तुला बघतो. Chhagan bhujbal असल्या कोल्हे कुईला दाद देत नाही. Chhagan bhujbal आयुष्यभर जे आहे अशा अन्यायाच्या विरुद्ध आणि दादागिरीच्या विरुद्ध लढलेला आहे.
आणि त्यांच्या जन्माच्या अगोदरपासून लढतो आहे. परंतु आता सारखं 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 आपलं ते तुला दाखवतो, तुला बघतो, मला आरक्षण मिळू द्या मग बघतो, कधी म्हणेल ते येवल्याचा हेडपट आहे, अमुक आहे तमुक आहे. आता मी जर त्याला जर म्हटलं ते बे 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 काय ते बे नाही नाही ते बोलायचं नाही असं ठरलेलं आहे. <laughs> असू दे, काय ते पण जास्ती घेतल्यामुळे जे आहे अनेक वेळेला ज्या भाषणामध्ये जो दुहेरी भाग येतो ना विसरण्याचा, तो पण त्याचा परिणाम असू शकतो, नाही असं नाही. पण ठीक आहे, आता तूर्त त्यांनी सांगितलं की ते 20 जानेवारीपर्यंत शांत बसणार आहे, तोपर्यंत ते हॉस्पिटलमध्ये राहतील, कारण ते एक तर बाहेर तरी असतात किंवा ते हॉस्पिटलमध्ये तरी राहतात, तरी गर्जना मात्र फार मोठ्या मोठ्या करतात. आता एवढ्या मोठ्या मोठ्या गर्जना करतात, छातीवर हात ठोकून, असं एक तर 12 इंच छाती, त्याच्यामध्ये असं ठोकून ठोकून काय गडबड झाली तर त्याच्यामुळे ते जर त्याने तब्येतीला सांभाळावं एवढीच माझी त्यांना जे माझं त्यांना सांगणं आहे. तुम्ही तुमची जी लढाई लोकशाही मार्गाने लढा, काय पण तुम्ही अरे म्हटलं तर कोणीतरी कार्य म्हणणारच आहे. मला हौस नाही आहे कोणाला दुखवण्याची, कोणाच्या विरुद्ध बोलण्याची, मला माझी जबाबदारी समजते आहे. पण सारखं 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 तुम्ही जर बोलत राहिला, वाटेल त्या मागण्या करत राहिला, तर मग मला बोलावं लागतं, एवढंच मला सांगायचं.
साहेब, पण 20 तारखेसाठी सरकार तयार आहे का? जर एवढे संख्येने जर मराठा बांधव आले मुंबईमध्ये तर सरकार तयार आहे?
काय तुमचं जे हायपोथेटिकल क्वेश्चन, एवढे लोक मुंबईमध्ये येणार. पंढरपूरच्या आमच्या विठोबाच्या यात्रेला सगळ्यात मोठी जो मोठा जमाव असतो किंवा मोठी लोकसंख्या ते पंढरपूरच्या यात्रेला असते, तिथे सुद्धा तेवढं नसतं. तर त्याचं काय तुम्ही ऐकून बसलाय? म्हणजे त्यांनी असं त्या असं वाटतं की सगळा मराठा समाज त्यांच्याच बाजूने आहे. आणि त्यांचं गणित असं आहे की 6-7 कोटी मराठा आहे, म्हणजे 50-60 कोटी, म्हणजे 50-60% 50-60% मराठा आहे.
हो.
त्याच्यात 54% मिळवले तर झाले किती? 114%. 3% ब्राह्मण, 117%. बाकीचे जे अनेक जे आहेत जैन धर्मी असतील, अमुक तमुक तमुक, गेले 150%वर. त्यामुळे तर आम्ही म्हणतो की जनगणना करा कुठल्याही परिस्थितीमध्ये, काय मग यांना कळेल की यांची जी आहेत सगळ्यांची लोकसंख्या किती आहे, आणि द्या ना मग त्या लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये सगळ्यांना आरक्षण. माझं काही म्हणणं नाही, सगळ्यांना द्या, हरकत नाही, पण करा ना जनगणना, करा ना, जातगणना करा, जातगणना, जनगणना म्हणजे जातगणना.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.